मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Bhajpa सदस्य श्री समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. भाजपा सदस्य श्री समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मधील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सौ सीमाताई महेश हिरे, भाजपा शहर अध्यक्ष श्री सुनील केदार, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जानवी मनोज तांबे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, रामहरी संभेराव, किसनराव विधाते, राजेश दराडे, संजय राऊत, भगवान काकड, शिवाजी शहाणे, बाळासाहेब जाधव, तुषार पगार, नवनियुक्त सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, योगेश मालुंजकर, शिवाजी भंदुरे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, सौ सविता करण गायकर, मंडळाचे अध्यक्ष नारायण जाधव, सरचिटणीस निलेश जोशी, विलास जाधव, भारती गुलाब माळी, महेश जाधव, तुषार भंदुरे, दिनकर कांडेकर, प्रेम पाटील, कौतिकराव जाधव, हेमंत नागरे, राजू पाटील, प्रभाकर कदम, सौरश्मी हिरे, गुलाब माळी, महेंद्र शिंदे, दादा आरोटे उपस्थित होते. यावेळी सुनील केदार व सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सौ सीमाताई महेश हिरे व सुनील केदार यांनी आपले मनोगते व्यक्त केली. प्रास्ताविक श्री समाधान देवरे यांनी केले तर आभार सौ वैशाली समाधान देवरे यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रल्हाद रायते सर यांनी केले.
अहो या या. बोलकर यांचा सत्कार समाधानजी देवरे करीत आहेत. प्रेम प्रेम भाऊ पाटील, हेमंत भाऊ नागरे यांना पण विनंती आहे, त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचे. गुलाब भाऊ माळी यांना पण विनंती आहे, त्यांनी कृपया यांनी सर्वांचा सत्कार करावे. मी रायगड प्रतिष्ठानच्या वतीने कृपया माफी मागतो जर कोणाचं नाव राहिलं असेल कार्यक्रमाला उशीर.
आयोजन झालं ते समाधान भाऊ देवरे आणि वैशालीताई देवरे, उपस्थित असलेले ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य, उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मला माहिती उशीर झालेला आहे आणि मलाही पोचायला एका कार्यक्रमामुळे आपल्या कार्यक्रमाला पोहोचण्यास उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. इथे सर्व जे गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी आहे त्या सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते, कारण इथपर्यंत पोहोचायचं म्हणजे सोपं नसतं. आपण सर्वांनी खूप मेहनत घेतली, आपण सगळ्यांनी खूप कष्ट घेतले आणि त्यामुळे खरं तर हा सन्मान होतो आहे. आता समाधान भाऊंनी त्यांच्या मनोगतात सांगितलं की पाच वर्षापासून हा उपक्रम ते घेत आहेत आणि त्यामुळे आपल्या परिसरातील जे विद्यार्थी विद्यार्थिनी असतात त्यांना एक प्रकारे प्रोत्साहन प्रोत्साहन देणं किंवा त्यांना बळ देणं या निमित्ताने होत असतं. पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देते की त्यांची पुढील वाटचाल ही अत्यंत यशस्वी आणि चांगली हो अशा शुभेच्छा देऊन माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
चार आणि पावशेर असे विकले सातवी पर्यंत. नंतर आठवीला इथं आल्यानंतर मी अनेक म्हणजे माझे चुलत काका होते, ते दुधाचा व्यवसाय करायचे, तर ते दूध त्यावेळेस सायकलवर रतीब टाकायचं, त्यांच्याबरोबर ते काम केलं. स्टँडर्ड टाईपरायटिंग म्हणून मोठी इन्स्टिट्यूट होती, आता नाही आहे ती रविवार करंजावर. तर गुड्डी टाईपरायटर म्हणून सगळे महाराष्ट्र शासनाचे कार्यालय त्यांना ते दुरुस्तीचं काम दिलेलं होतं. त्यांनी अशी व्यक्त केलं, कोणीतरी मुलगा पाहिजे काम करणारा. अर्निंग वाईल लर्निंग याच्याकरता सर सांगतोय मी की मुलांनी ते आत्मसात केलं पाहिजे. मुलं ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्यांना जे फ्रस्ट्रेशन येतं ते येऊ नये म्हणून मी हे मुलांना मुलींना सांगतोय. तर त्या गुड्डी टाईपरायटर वाल्यांना मुलगा पाहिजे होता, टाईपरायटर मेकॅनिक म्हणजे जे शासनाचे जे इन्स्टिट्यूट आहे ते दुरुस्ती करायचे टाईपरायटिंग. तर मी तिथं त्यांना सांगितलं मी नोकरी करतो तुमच्याकडे.
आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे खूप खूप अभिनंदन करतो व ताईंच्या पाठीशी माझी बहीण रश्मीताई खूप सक्षमपणे उभे राहते. मागच्या कार्यक्रमाला ताईंनी ताई आल्या नाही, पण ताईंना असं जाणू दिलं नाही की आमदार ताई आल्या नाही. बाकीच्या सगळ्या म्हणायचे ह्याच आमदार होत्या का मग आता, म्हटलं पुढं होतील, आता अजून सीमाताई आहेत. <laughs> अशा रश्मीताई सुद्धा या ठिकाणी आल्यात. आमच्या भगिनी बोलकर ताई महिला आघाडीच्या तांबे वहिनी त्या सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाला आल्या, कारण महिलांना सुद्धा ती रात्रीच मला सांगत होती सगळे पुरुष बसून घेता म्हणे अर्ध्या खुर्च्या आमच्या महिलांसाठी ठेवा बरं का. म्हटलं ठेवतो ताई. तिला म्हटलं काही टेन्शन नका घेऊ, पंधरा टक्के तुम्हा पन्नास टक्के तुमचं आरक्षण आम्ही आता इथून पुढं अर्धा टेज आणि अर्ध्या महिलांसाठी जागा आम्ही ठेवलेली आहे. ताई हा जो कार्यक्रम चालतो आमच्या रायगड प्रतिष्ठान ज्यावेळेस स्थापन झालं त्यावेळेस मी दोन हजार सतरा मध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. दुःख होतो, सुबह का बोला शाम को वापिस आ गया.
काही कारणास्तव काही विशिष्ट माणसांमुळं माझं हिरे घराण्यावरील, बोलकर घराण्यावरील कधीच कुटुंब आमचं प्रेम कमी झालं नाही. बोलकर पण इथं साक्षी आहे. आणि भारतीय जनता पार्टीमधले शहाणे असतील, संभेराव असतील, मी जरी पक्ष सोडून गेलो ना ताई, या माणसांनी माझी मैत्री सोडली नाही. हे बोलले की काम करणारा माणूस असतो तो काम करत असतो, पक्ष हा बदलत असतो. परंतु विशिष्ट काही माणसांमुळे ताई मला असं वाटत होतं की चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे दोन हजार सतरा मध्ये लोकांनी भरघोस मतं देऊन निवडून दिले. परंतु मला माहित नव्हतं की दोन माणसं निघून जातील, भारतीय जनता पार्टी आवडणार नाही. मला वाटतं हे चारच रिपीट होतील. मग आपलं कर्तव्य, आपण केलेल्या कामाची पावती कधी उजळ्यात येईल, म्हणून भारतीय जनता पार्टी मी काही विशिष्ट एक दोन माणसांमुळे सोडून गेलो. त्यावेळेस सुद्धा बोलकर साहेब म्हटले होते तुम्ही अशी चुकी करू नका, हे पुढच्या वेळेस राहणार नाही. पण मी ऐकलं नाही. त्यांना म्हटलं नाही हो, हे टाइम झालं की येऊन लागतात. परंतु असो, योग आला की माणूस वापिस येतो. ताई काम करण्याची पद्धत तुम्हाला माहिती आहे. ताईंचं एक वैशिष्ट्य सांगू का ताई, एक छोटंसं उदाहरण सांगतो. ताई आमदार होऊन गेल्या, परंतु मी मशालचं काम करत असताना सुद्धा ताई बंगल्यावर आई, ताई हे उपकार. आणि दोन हजार सतरा मध्ये मंत्रालयामध्ये, खरं सांगतो या आपण कार्यालयामध्ये ताईंनी त्यावेळेस पण सांगितलं होतं दानवे साहेबांनी, मंत्रालयात आम्ही गेलो होतो, माझी पत्नी आणि मी. तुम्हाला वाटलं असेल सीमाताईंनी समाधान भाऊंचा हात सोडून दिला होता दोन हजार सतरा मध्ये, अजिबात नाही. ते हिरेकरांचे उपकार काय होते माहिती का, दोन हजार सतरा मध्ये ह्याच ताईंनी सांगितलं होती मला माधुरी बोलकर आणि वैशाली देवरे हे तिकीट पाहिजे दादा, आणि माझी जबाबदारी यांना निवडून आणायची. त्यावेळेस सुद्धा दादांनी ताईंना शब्द दिला होता. परंतु विशिष्ट एक व्यक्ती ताईंना नडला आणि माझ्या मिसेसचं तिकीट कट झालं. आणि मला तुम्हाला माहिती आहे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये उमेदवारी दिली. ताईंना म्हटलं ताई माझं काय वय झालं नाही, पण प्र-, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये उभं राहून मला माझा सन्मान विकायचा नाहीये, म्हणून मी त्यावेळेस उमेदवारी केली नाही. नाही तर मागच्याच वर्षी राजयोग माझ्या मिसेसचा आला होता. असो, राजयोग आला तर कोणी अडवणार नाही आणि आमदार बरोबर राहिले तर कोणीच अडवू शकत नाही, एवढे या ठिकाणी सांगतो. ताई हा जो उपक्रम केला, इतर ठिकाणी विद्यार्थ्यांचा उपक्रम असा होत असतो की ज्यांना ऐंशी टक्के नव्वद टक्के मिळतात त्यांचा आदर सन्मान केला जातो, त्यांना विशिष्ट बक्षीस दिलं जातं. परंतु आम्ही असं ठरवलं की ज्या विद्यार्थ्यांना पंचावन्न साठ जरी टक्के मिळाले असतील, चाळीस जरी टक्के मिळाले असतील, त्यांचा होप्स जाता कामा नये. त्यांच्या पाठीवर कोणीतरी थाप मारली पाहिजे किंवा त्यांना सांगितलं पाहिजे बाळा मी तुम्हाला सांगू का,
एवढंच या ठिकाणी सांगतो आणि समाधान भाऊ यांना लगेच प्रास्ताविक करण्यासाठी या ठिकाणी मी निमंत्रित करतो. धन्यवाद.
आमदार सौ सीमाताई हिरे, त्यांच्या कन्या रश्मिताई बेंडाळे यांचं आगमन झालंय. सर्व भारतीय जनता पार्टीचे जे आणि सन्माननीय सौ हिरे मॅडम यानंतर तर बोलतीलच, परंतु तत्पूर्वी आजच्या या पाडे सर यांनी करिअर गायडन्सच्या संदर्भात मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना श्रद्धा असतील, अंधश्रद्धा असतील याबद्दलही मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांनी त्यांचं जीवन यशस्वी कसं बनवावं, पालकांनी देखील कसं लक्ष द्यावं या संदर्भात मार्गदर्शन केलं. सरांसाठी एकदा आपण क्लॅप्स करूया, टाळ्या वाजवूया स्काउट गाईड. आणि यानंतर रायगड प्रतिष्ठानचे सन्माननीय श्री समाधान भाऊ देवरे या ठिकाणी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतील.
सगळ्यांना जय श्रीराम. आज भारतीय जनता पार्टी सातपूर विभाग आणि रायगड प्रतिष्ठानच्या संस्था.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.